आज पावसाळी अधिवेशनाच्या दुसऱ्या आठवड्याचा शेवटचा दिवस आहे. काल विधानसभेमध्ये मंजूर झालेलं जनसुरक्षा विधेयक आज विधान परिषदेत मांडण्यात येणार आहे. या विधेयकावरून परिषदेत गोंधळ होण्याची अत्यंत दाट शक्यता आहे, कारण विधान परिषदेमध्ये विरोधकांचं संख्याबळ विधानसभेच्या तुलनेत जास्त आहे. जनसुरक्षा विधेयक लागू करणारं maharashtra हे पाचवं राज्य आहे. या विधेयकाच्या निमित्ताने शहरी नक्षलवादाला आळा घालण्याचा सरकारचा मानस आहे. विधानसभेच्या निकालापासून आमदार Tanaji Sawant हे मतदारसंघामध्ये फिरकलेच नसल्याची चर्चा आहे. सावंतांच्या अनुपस्थितीवरून आता विरोधकांकडून टीकेची झोड उमटवण्यात येते. angioplasty झाल्याची माहिती सावंतांच्या कार्यालयाकडून मिळते. पावसाळी अधिवेशनाच्या शेवटच्या आठवड्यामध्ये सावंत सहभागी होणार आहेत असंही कळतंय.
सर्व मतदारांना वाऱ्यावर सोडून या ठिकाणी आपल्या मतदारसंघाचं खूप मोठं विकासाच्या दृष्टीनं नुकसान होत आहे आणि म्हणून लोकांनी तुमच्यावर विश्वास टाकला असताना सुद्धा तुम्ही मतदारसंघातल्या विकासासाठी, लोकांसाठी या ठिकाणी काम करू शकत नसाल तर तुम्ही या ठिकाणी राजीनामा दिला पाहिजे, अशी मागणी मी या ठिकाणी करत आहे.
मतदारसंघाकडे त्यांनी पूर्णतः पाठ फिरवल्यामुळं आज pawan chakki सारखा वाशी तालुक्यातील प्रश्न असेल, जवळपास आठ ते दहा शेतकरी तिथं आठ दिवस उपोषणाला बसलेले होते, त्यांच्याकडे सुद्धा त्यांचं लक्ष नाहीये. आज पेरणीचे एवढे मोठे दिवस आहेत, आज पेरणीचं इथं बियाणं आलेलं आहे का, खत कुठल्या पद्धतीचं इथं उपलब्ध आहे, शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे सुद्धा त्यांचं लक्ष नाही. आणि अशा पद्धतीचा कारभार जर तुम्हाला करायचा असेल तर तुम्ही स्पष्टपणे राजीनामा द्या आणि खुशाल तुम्ही जसं आहे तसे पुण्यात राहा.